माझी आपल्याला विनंती आहे की आपण जर का थोडं लक्ष दिलं आणि स्टेडियमला काही निधी उपलब्ध करून दिला तर खूप चांगलं होईल आणि karadकरांचं सुद्धा माझ्यावर लक्ष त्या निमित्ताने राहील.
मी तुम्हाला आज आश्वस्त करतो, लवकरच या स्टेडियमचा पूर्ण आराखडा तयार करून एक अत्यंत चांगलं आधुनिक स्टेडियम हे या ठिकाणी तयार करण्याचं काम केलं जाईल.
आपण पाहत आहात changbhalanews. बातमी आहे karad शहराची. karadला होणार आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम. भाजपचे सातारा लोकसभा प्रभारी आणि राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून karadच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी 96.50 कोटींचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते डॉक्टर atulbhosale यांना या निधीचे मंजुरीचे पत्र देण्यात आले आहे. karadला झालेल्या कृष्णा कृषी महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात डॉक्टर atulbhosale यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या स्टेडियमच्या विकासासाठी निधीची मागणी केली होती.
छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण karadच्या स्टेडियमसाठी 100 कोटी रुपयाचा निधी हा मागितला होता आणि बाबा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देवेंद्रजींनी शब्द दिला होता की karadच्या स्टेडियमला परत चांगल्या ऊर्जावस्थेमध्ये आणण्यासाठी, नव्यानं स्टेडियम उभा करण्यासाठी आम्ही तुम्हाला तो निधी उपलब्ध करून देऊ. आणि आदरणीय श्रीमंत उदयन महाराज निवडून आल्या आल्या आम्ही दोघांनी मिळून परत एकदा त्या निधीची मागणी केलेली आहे आणि मला खात्री वाटते की राज्य सरकार नक्की येणाऱ्या काळामध्ये तो निधी दिल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये स्टेडियमसाठी मोठ्या प्रमाणावर पैसे हे आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतील, त्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे खासदार udayanrajebhosale यांच्या माध्यमातून डॉक्टर atulbhosale यांनी स्टेडियमच्या विकास निधीसाठी पाठपुरावा केला होता. त्याला यश आले असून karadला आता सुसज्ज असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सर्व सोयीयुक्त असे स्टेडियम मिळणार आहे. त्यामुळे karad परिसरातील क्रीडाप्रेमींची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्णत्वाच्या दिशेने पुढे गेली आहे.